नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Shailendra Bhandarkar. आज मी तुम्हाला आपल्या परिचयातील जे झाड आहे त्याविषयी माहिती सांगणार आहे. कारण आपल्या जवळ असलेली वनस्पती जर आपल्याला माहीत नसेल तर तिचा मूल्य शून्य असते मित्रांनो. तसंच आज काय आपल्यासोबत होत आहे, आज मी जंगल सफारीला निघालो असता एक पिंपळाचा वृक्ष मला मिळाला आणि तो वृक्ष मिनिमम 100 वर्षाचा आयुष्य असेल एवढा मोठा हा वृक्ष आहे, आपण बघू शकता. आणि ह्या वृक्षाचे अनेक फायदे आपल्याला ह्या भागातील हकीम लोक सांगतात आणि आयुर्वेदामध्ये पण याच्याविषयी बराच काही दिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपल्या सर्वांच्या परिचयाचं झाड आहे, आपण पाहू शकता. आपण सायंकाळी 6 वाजले आणि जंगल सफारीला परतीच्या प्रवासामध्ये ही एक औषधी आपल्याला गावाशेजारी मिळाली आणि म्हटलं आज आपण वनस्पतीचे काही पौधे आपल्याला मिळाले नाही जंगल सफारी करत असताना, आणि म्हणून हे तुम्हाला आज पिंपळाच्या झाडाचा माहिती मी शेअर करत आहे मित्रांनो. मित्रांनो, पिंपळाचं झाड हे खूप परिचयाचं झाड आहे. आपण आधी आपले जे पूर्वज होते, आपले वडील आजोबा म्हणा, हे प्रत्येक गावामध्ये पिंपळाचं आणि वडाचं झाड राहायचं मित्रांनो. मोठे मोठे झाडं आताही आपण काही गावामध्ये गेलो तर दिसतात. तर ह्या झाडाचं एक विशेषता आहे मित्रांनो की हे विद्युतरोधक आहेत आणि म्हणून हे झाडं आपल्या गावामध्ये संपूर्ण गावात एक झाड चौकाच्या ठिकाणी आपले पूर्वज लावत होते मित्रांनो. त्याच्यामुळे विद्युत आपल्याकडे हा झाड ओढून घेतो असं आपल्याला पुस्तकामधून आढळून येते. आणि हे झाड आपल्याला 24 तास ऑक्सिजन देतो. याची विशेषता म्हणजे आपल्याला 24 तास ऑक्सिजन देते हे झाड आणि हे औषधी गुणधर्मीय झाड आहे मित्रांनो. तर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे की आमच्या भागातील जे हकीम लोक आहेत, तर हे हकीम लोक जे आहेत हे ह्या झाडाची जी साल आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते 100 वर्षाचं झाड पाहिजे. आता त्यांच्यात काय दृष्टिकोन आहे मित्रांनो हे माहीत नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की 100 वर्षाचं झाड पाहिजे आणि 100 वर्षाचं झाड हे असल्यानंतर आपण त्याची शनिवारच्या दिवशी, इथले लोक आम्हाला सांगतात की शनिवारच्या दिवशी ही साल न्यायची, ह्या झाडाची ही साल काढून न्यायची आणि हिला 1 किलो साल जसं नेलं तर तिला वाळवून भुकटी बनवायची मित्रांनो. आणि ही आपण सहदाबरोबर खायची. तर याच्यामध्ये आणखी 3-4 वनस्पती ते याच्यामध्ये मिक्स करतात आणि याच्याने एवढा फायदा होतो मित्रांनो की दमाचा जो आजार आहे तो ह्याच्याने कमी होतो. बऱ्याच लोकांचा दमा ह्या आजाराने, ह्या औषधाने कमी होतो. याच्यामध्ये त्या दिवशी मी सांगितलं होतं की गेरफर, तर गेरफराची सुद्धा भुकटी याच्यामध्ये टाकतात आणि ते सहदामध्ये चाटवायची असते. सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 ते 4 वेळा ते चाटण केल्याने आपला जो दमाचा आजार आहे तो कमी होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचं हे बहुगुणी झाड, ह्याचा पानाचा जर आपण उपयोग केला, पानाचा जो काढा काढला, तर ह्या पानाचा काढा काढताना हा काढा आपलं शुगरसुद्धा नियंत्रित ठेवतो आणि शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण बिलकुल नियंत्रित ठेवतो. त्याच्यानंतर ह्याच्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत ह्याचा मिरगीसाठी सुद्धा उपयोग करतात ह्या भागामध्ये मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे बहुगुणी झाड आपल्यापासून खूप दुर्लक्षित आहे आणि म्हणून आपण सुद्धा आता फिरताना कुठेही जरी गेलो आपण आजारी समजा, याच्याने BP सुद्धा नियंत्रित असतो ह्या झाडामुळे. ह्या झाडाच्या पानांच्या रसामुळे ह्या आपली शरीरातील BP सुद्धा नियंत्रित ठेवता येतो. अशा पद्धतीचं बहुगुणी झाड अनमोल ठेवा आपल्याजवळ असून आपण याच्यापासून खूप दूर होतो. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपण आपल्या आयुष्यासाठी ह्या झाडाच्या पानाची आणि सालीची आपण जी मी माहिती दिली आहे की दमासाठी आणि कोलेस्ट्रॉलसाठी पानाचा काढा, BP sugar नियंत्रणासाठी पानाचा काढा काढायचा आणि तो प्यायचा आहे. आणि दमा आणि खासी जर कोणाची कमी होत नसेल तर ह्या झाडाची साल न्यायची आणि ती शनिवारच्या दिवशी न्यायची असं त्यांचं म्हणणं आहे आमच्या भागातल्या हकीमांचा. शनिवारी न्यायची आणि तिला आपण वाळू टाकायचा आणि दररोज 1 चम्मच भुकटी, अर्धा अर्धा ग्राम, आपल्याला समजा अर्धा ग्राम किंवा 1 ग्राम सहदामध्ये चाटण करायची आहे. त्याच्याने आपला दमाचा आजार कमी होतो. याच्यामध्ये परत 2-3 औषधी ह्या आपल्याला टाकाव्या लागतात. पुढील व्हिडिओमध्ये ज्या ज्या काही आम्हाला माहिती मिळेल, याचा कॉम्बिनेशन कशा पद्धतीनं करायचा 2-3 औषधी मिळून आणि ते आपल्या शरीराला किती चांगला अधिक गुण देऊ शकतात, याची पण आम्ही सविस्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देणार आहे. परंतु आता सिंगल वनस्पतीचा उपयोग काय आणि त्याचे गुणधर्म काय ह्याच्याविषयीच आम्ही सिंगल सिंगल वनस्पतीची जाणीव आम्हाला आमच्या भागातील जे काही हकीम लोक करून देतात ती तुम्हाला शेअर करत आहे. तर मित्रांनो, आज त्यासाठी हाच एक औषधीय पौधा आम्हाला मिळाला आणि ह्याची मी माहिती तुम्हाला दिली. ही माहिती कशी वाटली आपण कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि इतरांना पण शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्यासाठी तुम्हाला ह्या पिंपळाच्या झाडाचा औषधीविषयी जी माहिती दिली ती नक्कीच आपल्याला आवडली असेल. तर धन्यवाद मित्रांनो.